I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 11 फेब्रुवारी, Ahmednagarमधील ठळक घडामोडी. आमदार संतोष बांगर यांना विद्यार्थ्यांसमोर केलेले वक्तव्य चांगलंच भोवणार, आमदार रोहित पवारांची कारवाईची मागणी. नगर जिल्ह्याबाहेर चारा वाहतुकीवर बंदी, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. नगर जिल्ह्यात 15 दिवसांसाठी ध्वनिक्षेपक वापरास सूट, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांची माहिती. नगर जिल्ह्यात पथनाट्य लोककलेतून HIV जनजागृती, कलापथकाच्या कार्यक्रमांचं आयोजन. श्री मोहटादेवी देवस्थानच्या अध्यक्षपदी जिल्हा न्यायाधीश निरंजन नाईकवाडे, न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांनी केली नियुक्ती. पत्रकार निखिल वागळे यांच्यावरील हल्ल्याचा महाविकास आघाडीतर्फे निषेध, पाथर्डी तहसीलदारांना दिले निवेदन. शेवगाव येथे खासदार केसरी Bailgada sharyat उत्साहात, 220 बैलगाड्यांचा सहभाग. नगर जिल्ह्यातील 1.25 लाख शेतकऱ्यांना शस्त्रक्रियेतून दृष्टी, फिनिक्स सोशल फाउंडेशनचा उपक्रम. राहता पोलिसांनी पकडला 450 किलो गांजा, 2 आरोपी जेरबंद. नगर जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलेला आरोपी जेरबंद, कोतवाली पोलिसांची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.